दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
गेली का त्या माणसाच्या ज्या जो भाजी मार्केट आहे त्याच्या मजुरावर चाकू छुरी ठेवून शिवलिंग स्थापन केले. आम्ही आहे, आम्ही डोळ्यासमोर शिवलिंग स्थापन करू.
Nashik च्या सिडको परिसरातील माणिक नगरमध्ये नागरिक पोलिसांवर आक्रमक झाल्याचं दिसून आले. याचं कारण आहे माणिकनगर परिसरातील नागरिकांनी बांधलेले महादेवाचे मंदिर. याबाबत अधिक माहिती अशी की माणिकनगर परिसरातील नागरिकांनी बांधलेले महादेवाचे मंदिर पोलिसांनी दबाव टाकून तोडल्याचा आरोप परिसरातील नागरिकांनी केलाय. अंबड police ठाण्यात आलेल्या एका तक्रारीवरून माणिकनगर येथील भाजी मार्केट परिसरात police पोहोचले. सदरील परिसराच्या बाजूला असलेल्या रहिवाशांनी बांधलेले महादेवाचे मंदिर हे तेथील नागरिकांना दबाव आणून तोडायला लावण्यास भाग पाडल्याचा आरोप येथील नागरिकांनी पोलिसांवर केलाय. यावेळी पोलिसांनी काही नागरिकांना मारहाण केल्याचा आरोप देखील करण्यात आलाय.
महा शिवलिंग स्थापन केलेलं होतं, त्यांची मी वाईफ आहे. पण काल जेव्हा बारा साडेबाराच्या दरम्यान जेव्हा police त्यांना घरी घेऊन आले, गच्ची धरून घेऊन आलेले होते ते, आणि त्यांनी मला विचारलं का यांनी काय केलं, यांनी अन अनधिकृत केलेलं आहे. पण त्याच्यावर त्यांनी त्यांचं काही ऐकून न घेता त्यांना गेटपासून गच्ची धरून नेण्यात आलं आणि मा आधीही मारहाण करण्यात आली. त्याच्यानंतर त्यांनी त्याचे त्या- ज्या मुलांनी व्हिडिओ फोटो जे काढलेले होते तेही त्यांनी डिलीट करण्यात आले पोलिसांनी.
किती वाजता प्रकार घडला सगळा?
हा दुपारी बारा साडेबाराला झाला असेल हा किस्सा. पण याच्यावर पोलिसांवर काहीच कारवाई नाही.
तुमचं काय म्हणणं आहे आता?
आमचं म्हणणं एवढंच आहे की आमच्या माणसाला एकदम चुकीची ट्रीटमेंट दिली आहे आणि हे मंदिर चुक तोडलायला लावलंय, त्यांनाच मंदिर तोडायला लावलंय ना, आणि ते सगळं फोर्सफुली झालेलं आहे.
आमचं एवढंच म्हणणं आहे का पोलिसांनी ट्रीटमेंट दिली, हा ज्या त्यांनी केलं त्यांना दबावाखाली आणून हे मंदिर तोडायला लावलं,
कोणी तोडायला लावले?
पोलिसांनी
पोलिसांनीच तोडायला लावलेलं आहे. कोणीतरी फोन केलाय, ते नाव नाही सांगत कोणी तक्रार केली.
police अधिकाऱ्याचं नाव आहे की तुमच्याकडे? कोणी तोडला काही आहे?
शेख साहेब होते आणि सात सात होते.
शेख साहेब होते आणि अजून परदेशी साहेब होते आणि सगळे सिव्हिल मध्ये होते, त्याच्यामुळे आम्हाला काही सांगता पण येणार नाही नेमकं त्यांचं काय नाव.
हा वर्दीत नव्हतं कोणी.
पण तुमची काय मागणी हो आता?
आमची एवढीच मागणी आहे का नाही का त्यांनी गुन्हेगारासारखं धिंड काढण्यासारखं त्यांच्यावर ट्रीट केलेलं आहे, त्यांनी त्यांच्यावर कारवाई व्हावी त्या पोलिसांनी.
आणि आम्हाला तिथं मंदिर पाहिजे.
मंदिर आमच्या हक्काच्या मंदिराची जागा आम्हाला पाहिजे.
ती जागा ना भाजी मार्केटवाल्यांची आहे ना
नाही पण ते
ते नाही, ती कॉर्पोरेशनची जागा आहे.
कोणाचीच आहे, ती कॉर्पोरेशनची जागा आहे आणि आम्हाला त्याच्यावर मंदिर पाहिजे म्हणजे पाहिजे.
आणि असंही नाही का ते आम्ही मधु मधी किंवा भाजीवाल्यांना त्रास होईल असं केलेलं होतं. एका साईडला कोपऱ्यात होतं ते, दोन फरशींचं मंदिर होतं फक्त.
नाही पण मंदिरासाठी तुम्ही परवानगी घेतली होती का?
नाही, मंदिरासाठी नव्हती परवानगी घेतलेली, पण ती ऑलरेडी ती जागा महान गार्डनची जागा होती.
ती जागा ऑलरेडी ना गार्डनची आणि मंदिराची जागा आहे.
ती गार्डन जागा आहे.
हो, फक्त स्थानिक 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 लोकांनी मिळूनच ते केलेलं होतं, मुलांनी
ओपन प्लेस आहे आणि हाय टेन्शनच्या खाली.
म्हणजे स्थानिकांचं म्हणणं आहे की तिथं मंदिर झालं पाहिजे
केलेलं होतं. हो, स्थानिकांचं
आणि आम्ही ती सगळी
आणि ती महापालिकेची जागा आहे
मंदिर होतं.
प्रोसिजर करत होतो.
हो.
आणि ते भाजी बाजार पण उठला पाहिजे असं तुमचं म्हणणं आहे का?
हो.
या प्रकरणी परिसरातील नागरिकांनी एकत्र येत अंबड police ठाण्यावर मोर्चा काढून डीबीचे police उपनिरीक्षक नाईद शेख यांच्या निलंबनाची मागणी करत जोरदार घोषणा दिल्या.
नाव खराब व्हावं नाही म्हणून.
यावेळी अंबड police निरीक्षक दिलीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी त्यांना समजावण्याचा प्रयत्न केला, परंतु नाईद शेख यांच्या निलंबनाची मागणी नागरिकांनी लावून धरली. नागरिकांची तीव्र प्रतिक्रिया बघता माणिकनगर परिसरातील मंदिरात पुन्हा एकदा महादेवाच्या पिंडीची स्थापना करण्यात आली आहे. यामुळे नागरिक समाधान व्यक्त करतायत. प्रवीण सुरुडे, दक्ष न्यूज, nashik.